सर्वांना नमस्कार. MANOSANTULAN उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Dr. Jitendra Gandhi, मानसिक आरोग्य काउन्सिलर, नेहमीच आपल्या वैयक्तिक जीवनाबद्दल एक नवीन सकारात्मक दृष्टिकोन देण्यासाठी वेगवेगळे विषय मी आपल्या पद्धतीने आपल्यासमोर मांडित असतो. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडित आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे किंवा सारांश असा आहे की आपल्या दृष्टिकोनामध्ये समत्व किंवा समभाव निर्माण करणं ही खूप महत्त्वाची गरज बनत चाललेली आहे. प्रत्येक माणसाला आपापली स्वतःची वेगवेगळी दृष्टी, अनुभव किंवा दृष्टिकोन हा विकसित झालेला असतो आणि त्या पद्धतीने तो सर्व जग आपल्या पद्धतीने बघत असतो. आपल्या आजूबाजूची माणसं, आपल्यासोबत घडणाऱ्या घटना या सर्वांचं सारांश तो आपल्याकडे उपलब्ध असलेल्या दृष्टिकोनाच्या अनुभवावर तो अनुभवत असतो. आणि प्रत्येकाची हीच परंपरा, हीच रीत आहे. मलासुद्धा मला असलेल्या दृष्टिकोन किंवा अनुभवानुसार मी घटना किंवा त्या घटनांकडे बघण्याचा दृष्टिकोन आत्मसात करीत असतो. परंतु यामध्ये बऱ्याचदा जो सर्वात महत्त्वाचा ड्रॉबॅक असा आहे की जर माझा अनुभव, माझा दृष्टिकोन, माझी विचार करण्याची पद्धत जर खूप व्यापक नसेल, त्याच्यामध्ये मॅच्युरिटी नसेल, त्याच्यामध्ये विवेकशीलता नसेल किंवा विवेक, सत्सद्बुद्धी विवेक नसेल किंवा आजच्या दैनंदिन घडामोडीच्या चौकटीमध्ये ते जर बसणारं नसेल तर कदाचित आजूबाजूचे माणसं, घटना यांचा त्रास मला उद्भवू शकतो. आणि म्हणूनच आपल्या दृष्टिकोनानुसार जेव्हा आपण आजूबाजूचं जग बघतो, माणसं बघतो, घटना बघतो, त्याचा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा व्हायला सुरुवात झाली असेल तर कदाचित आपल्या दृष्टिकोनामध्ये, आपल्या अनुभवामध्ये, आपल्या विचारप्रणालीमध्ये बदल करून घेण्याची गरज प्रामुख्याने निर्माण होत असते. परंतु आयुष्यभर आपणच स्वतः निर्माण केलेले दृष्टिकोन पटकन नाही बदलता येत आणि त्यामुळे तिथं द्वंद्व तयार होतो. मीच का बदलू, मीच का माघार घेऊ, मलाच का हा प्रॉब्लेम्स निर्माण होतोय, मलाच हा त्रास का निर्माण होतोय, समोरच्या व्यक्तीचा त्रास मला का होतोय, असे बरेच सारे द्विधा मनस्थितीतले, द्विधा परिस्थिती उत्पन्न करणारे सिच्युएशन्स आपल्या लाईफमध्ये घडतात. आणि म्हणून त्याचा सर्वात सोपी उपाय असा असेल की आपल्या आजूबाजूच्या घटना, व्यक्ती आणि परिस्थिती यांच्याकडे समभाव परिस्थितीने बघितलं म्हणजे कुठलीही घटना घडू देत, मी स्थिर आहे. कुठलाही माणूस माझ्याशी कसाही वागू देत, मी स्थिर आहे. कुठलीही सिच्युएशन्स माझ्यासोबत काही घडू देत, पण मी स्थिर आहे. आणि मग त्या स्थिरतेमुळे, त्या मानसिक स्वावलंबनामुळे कदाचित आपण त्या घटनांना छान पद्धतीने हाताळू शकतो. आणि म्हणून आपले दृष्टिकोन, आपले विचार, आपली दृष्टी, आपले अनुभव महत्त्वाचे आहेतच, परंतु वेळोवेळी त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करून घेणे, वेळोवेळी त्याच्यामध्ये बदल करून घेणे, वेळोवेळी ते तपासून घेणे ही फार महत्त्वाची गरज आहे. तर मला असं वाटतं की हा मॅसेज आपल्या सर्वांना उपयोगी पडणार आहे. मलासुद्धा उपयोगी पडतो आणि तुम्हाला पण कदाचित हा मेसेज उपयोगी पडेल. तर आपलं सर्वांचं परत एक वेळ स्वागत आणि या पूर्ण क्लिपवर आपली प्रतिक्रिया मला अपेक्षित आहे. Thank you so much one and all.